नमस्कार मंडळीनो, डॉक्टर सुरेश साबू. अ, खरं म्हणजे मी पण एक शेतकरीच आहे. जरी माझी या एरियातून जमीन चाललेली नाही रोडमध्ये, पण शेजारीच माझी शेती आहे. आणि तुम्ही जो मागच्या एकशे पाच दिवसापासून लढा उभा उभा केला आहे, खरोखर ही फार मोठी मोठी गोष्ट वाटते मला की एवढं सातत्य लढ्यामध्ये ठेवणं आणि न्यायाकरता सरकारकडे मागणी करणं ही फार एक मोठी गोष्ट आहे आणि अभिमानाची गोष्ट आहे. पण आपलं निर्दयी सरकार याची नोंद घेत नाही, याच्याबद्दल खरोखर गंमत वाटते. आम जनतेचं जर सरकार ऐकणार नसेल, शेतकऱ्याचं जर सरकार ऐकणार नसेल, तर मला वाटते मग शेतकरी हे ऐकणार कोणाचं आहे सरकार, हे मला कळत नाही. सरकारने लवकरात लवकर तुमची दाद घ्यावी, तुम्हाला योग्य ते न्याय द्यावा असं मला मनापासून वाटतं. Thank you.